गावरान कोंबडा खायला यावंच लागतंय. नाद करते काय, भाग्यश्रीपेक्षा लय भारी बनवतो. आपण ह्याला कट करून घेऊ. हळद.
नाद करते काय, क्वांटिटी आणि क्वालिटी आबाच्या मटणाची एक नंबर.
हा. हा, केला का आबा काला?
मग काल्याचे जेवणच नाही हो.
हा. आज आबा आपल्या घरी आलेत बघा. हो आबा, पहिल्यांदाच आलो घरी.
हा,
हा,
ही पहिलीच वेळ घरी यायची.
ह्याच्या आधी नाही कधी. आपण शूटिंगला आलतो पण बाहेरल्या बाहेरून गेलतो.
नाही नाही, बाहेर गेलो तसंच.
घ्या चहा आबा.
हा, घेतो की.
हे आपला कोटा कसा आहे?
वा वा वा, शेरडन कोंबडीन बारदान लय आहे एकट्याच्या मागं, लय दवदव आहे.
हा हा मग लय आहे ना.
हा,
एवढं करून व्हिडिओ बनवून आपलं ब्लॉग बनवावं लागतंय.
मग काय तर चांगला आहे.
आज पहिल्यांदा आबा आलेत आपल्या गोट्यावर बघा.
हा हा
बघायला सगळं. आणि आता कोंबडा धरायचा मस्तपैकी आणि जाऊन party करू आपल्या शेतात तिथं.
हा, बरं आहे.
हॉटेल पेटेल लय कमेंट करायला सगळे. आबा म्हणालेत हॉटेलमधलं जेवण चांगलं नसतंय, मग आपलं कोंबड्याचं करू.
हा,
मग काय त्याला एवढं
बघा की चुलीवरलं मटण कसं होतं.
सो करू घ्या आता.
हा हा, ए ह्याला कसा धरतो बघा तरी की तुम्ही.
येईल का धराला? हा धरा एक ह्यातला आपण धरून मस्तपैकी.
हा,
सापडतं का नाही आबा?
चाबरी आहे ती, चाबरी आहे ती.
हा अरे कसा आहे,
धरला, बरं आहे, चांगला आहे.
कसा आहे पण? हा दोघाला बस का?
हे मोठ झालं.
चला
हा
आबा कोंबडा धरून बाबा आता निबर हाय का की बेत आता.
हा
आता बनवूया मस्तपैकी गावरान कोंबडा. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी.
हा,
हिर विहीर आपली बघा.
बर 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 बर, चांगली आहे,
हा कसा आहे? चला आता पुढे नियोजन दाखवतो तुम्हाला.
चांगली बांधून काढली.
मग जुन्या पद्धतीनं आहे आपलं.
हा, चांगला आहे बसताना.
हां मग इथं वाडा इथंच करायचे आपल्याला party.
हा,
बघा इथं ह्या पार्टीसाठी तर रान सफाई केली हो का एवढं.
बर बर बर
हां म्हणलं आबाला इथं party ही करून ही करायची.
बर. हा,
कुठं करायचं बघा. हे काय
करू इथे काय हे चूल मांडून.
इथं चूल मांडायची. हे आता इथं आपण हे करायचं आबा.
हा हा,
इथं का नाही एक गोटा करायचा मस्तपैकी. इथं आपली कायम party आता इथंच. हे कसा आहे निसर्ग सगळीकडं.
लय चांगला. हा
वडा हा इथं पाणी वाहायले वड्यातून.
हा, चांगला आहे. आपण ह्याला कट करून घेऊ. आता ह्याला धुवून घेऊ आपण.
आता आपण धुतलं सगळं झालंय, आता चूल मांडून घेऊ.
पेटवलं का आबा?
पेटवलं की.
चांगलं जमतंय.
वाऱ्यानं जरा अपघात झाली नाही.
होऊ दे आता काय.
कांदा चिरून घेऊ पहिला. आता आपण चिकनला मसाला लावून घेऊ. मीठ, हळद, ही मटन मसाला, ही मसाला, धना पावडर, कांदा पेस्ट,
टाका पटकन हातानं.
ही टमाटा पेस्ट, खोबरं. आता हे आपण मिक्स करून घेऊ. तेल, कांदा, आता पुढल्या वेळेस सिमेंटची चूल आणून ही वट्टा केल्यावर करून त्या हॉटेलाकडे जाणंच न ग, हिथंच बनवायचं.
हां, बरं आहे की मग.
हा हे खाऊन तर बघा तुम्ही, जाळावरलं मटण त्याचं कशाचं आलाय हो.
हां हां हां
हे हे लय चवदार लागतंय.
हां.
आता हे मटण टाकून घेऊ.
अबा बाबा असं ना आधी काय काय आणलंय?
भाकरी आणले.
होय, भर भर भर.
स्कूलमधून आले आता शाळेतून.
बर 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 बर.
आबाला बघायला कधी एकदा आबाला बघीन की झालं होतं ह्यांना. बघा कसं बघायला बघा बाई, <laughs> कसं हसायला बघा बघा आबाकडे बघून.
हा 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 हा. अरे किती वा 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 वा.
शिजलं का आबा? कसा आहे
काय मी त्याला बघितलं नाही, जाळ तेवढं चालू आहे, पाणी ओतलंय.
बघा की मग बघा. ए
तेवढं होतं का पाणी?
लय आबा वास घुमालाय की हो.
वास मटणच आहे ते.
हा काढा पळीत एक बघा बर.
पिलू बघ की.
पोळाली जरा खाली त्या ताटात घ्या ताटात. हे बघा ताट बी घेऊन आले.
वा वा वा. <laughs>
देवदेवात पहिलं आबा बारकेपणी आम्ही ताट घेऊन जायचं असं देवदेवात.
आता देत नव्हती हो, देत नव्हती पहिले,
हा ताट घेऊन जायचं म्हणजे पहिलं अशी कुठं ताट मंडळाची नसायची की.
घरचे न्यावी लागत होती.
हा कांदा घरचा, ताट घरची, <laughs> लय मजा असायची.
हा, घरचे न्यावी लागत होती. हा हा.
पण आता येणार पण तशी मजा, सगळं रेडीमेड असून पण.
हे आता काय येते, आता काय येतं, सगळं नकली झालंय ना.
हा खायचं का मग चिकन? आबा हो का टेस्ट
हा बघा की टेस्ट बी बघा, शिजले का बघा.
एकच नंबर की हो.
हा बघायचं नाही काय नाद करताय.
हा काय नाही गावरान शेतात एकच नंबर शिजलं.
हा मग
गावरान शिजलं राव.
जरा दिलंच पडलं नाही. बघ तिथे.
शिजलं लय आवडीनं खायला आबा हो का चैत्राली.
हा कसं आहे?
आबा तिखट कधी टाकता ह्याच्यात?
तिकडे जरा ही गरम पाणी झाल्यावर.
होय.
हा.
पाण्यावर ना
हिरोळा.
हिरवा चालतंय.
चावत मस्त.
आबा, तुम्हाला खेकडे येतात का?
हा.
खेकडे.
हा, लय सगळंच बनवतो आम्ही.
मग आता दिसल्यावर घ्यावं का?
आम्ही बघायच नाही, इथं जाळच घालीत बसू. खेकड्याला लय कडी लय चांगली होती खेकडी.
मी एकदा खाल्लंय.
हा, लय कडी भारी ना.
पुढल्या वेळेस बनवा आबा.
हा.
पुढल्या वेळेस खेकडं आणू.
मी पण येतो.
खेकड्याची खेकड्याची कडी का नाही लय चांगली
बर.
होते का पण?
बघा होत.
ईश्वर. ओळख.
नाही. कसाय कसाय नादखुळा आबाचा यावं लागतंय.
हा.
होय आबा.
हा.
आबाच्या हातचं खायला यावं लागतंय. धाव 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 हे धाव. कसाय या आबा.
घ्या आबा.
हा, घेतो की.
घ्या, बघा एकदा.
हा.
तुम्हीच टेस्ट बघा, तुम्हीच बनवलेली भाजीची.
आम्हाला माहित आहे चवदारच होणार ना.
हा.
आणि मग
हा.
कुठलं आणलं तुमचं भाग्यश्रीनं तिरंगा?
हा.
हे खाऊन बघा.
हा. का आंबा हॉटेल.
हे आंबादास तर गेलं खाट्यात.
हे घे दादू, बघ बर, सांग बर तू बी एकदा आबासारखी स्टाईल मध्ये येते का बघू तुला. हा.
मस्त.
हा.
मस्त.
लय भारी का? नाद करते काय?
नाद करते का? क्वांटिटी आणि क्वालिटी आबाच्या मटणाची एक नंबर.
हा. हा. दिदे, हा दिदे, तू बी सांग बर कसं कसं आहे. हा, एक नंबर का? नाद करते का? यावं लागतं. केला का आबा काला?
मग काल्याचे जेवणच नाही हो.
हा हा.
हा,
लय बा
वरपून खायचं.
का दादून बी केला तुमच्यासारखा काला.
हं.
दादू आबासारखं फुरकी मारून एकदा. हा, कसा आहे?
हा.
हा.
वा वा वा.
लेकरांनी सुद्धा आबा तुमच्या हातचे एक खात नाही ते दीड दोन भाकरी खाऊन आबाच्या हातचे.
खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या.
काय झाले भाजी?
एक नंबर.
तुला घ्यायचंय बा.
हा.
कशी वाटली party आजची मग?
ए, नादच करायचा नाही म्हणलं तरी.
हा, हॉटेलपेक्षा लय भारी झालं का नाही आबा आजचं?
अहो कुठलं हॉटेल काढलंय आणि का काढलंय?
हा ए
अहो देवकऱ्याची बकरीच मी शिजवली होती हो.
होय गे.
आमच्या गावातलं लग्न जमलं की देवकरा माझ्याकडे होतं भाजी करायला.
हा
हा, मग लाडू करीत होतो.
हा. तर आता आबा आणि मी मस्तपैकी शेतामध्ये आज party झाली आणि नेमका party झाल्या झाल्या गोट्यावर आले की पाऊस पाऊस चालू झाला.
हा, जेवण झालं.
एवढा मोठा पाऊस की आतापर्यंतचा म्हणजे फुकच लागला का नाही आबा आता. लय पाऊस, भयंकर पाऊस, म्हणून गाडी काढली आणि मग गाडीत आता आबाला सोडायला मी त्यांच्या घराकडे चाललोय.
लय जोरात केलं.
तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात आणि आम्हाला नक्की सांगा कमेंट करून की व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, कारण प्रत्येक वेळेस आम्ही हॉटेलमध्ये जेवत होतो, आज स्वतः दोघांनीच बनवून शेतामध्ये मस्त party झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, काय करा,
सरप्राईज करा.
ओके, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं, आजची गटारी आहे, त्याच्यामुळं आता काय महिनाभर आपल्याला खाटखुट नाही.
नाही.
आता पूर्ण करीच्या दिवशीच डायरेक्ट, म्हणजे श्रावण संपल्यावर दुसऱ्या दिवशीच पुन्हा मग आपलं हा पोळ्याच्या करीलाच आपल्याला आता व्हिडिओ nonveg चा भेटणार आहे.
हा, पोळ्याच्या करीला.
तोपर्यंत आबा भेटणारच आहेत.
हा
व्हेज आपण बनवून काहीतरी खाऊ आबा, हा मस्तपैकी श्रावण महिन्यामध्ये.
हा हा
आणि श्रावण महिन्यामध्ये आम्ही देव देव पण करणार आहे, म्हणजे इकडे तिकडे देव कार्य जे काय आहे त्या देवळात म्हणजे पाया पडायला वगैरे जाणार आहेत आम्ही आबा आणि मी.
हा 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 हा.
तर श्रावण संपल्यानंतर पुन्हा आज आपला आता ह्याच्यानंतरचा व्हिडिओ येणार आहे जेवण्याचा. ह्या महिन्यामध्ये पुन्हा आपण भेटणारच आहोत आबाबरोबर. पण nonveg चा जो व्हिडिओ आहे तो आता ह्याच्यानंतर श्रावण महिना संपल्यानंतरच येईल. तोपर्यंत आपले ब्लॉग बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून एकदा सांगा आबा.
सरप्राईज करा.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.